अहिल्यानगरात तणाव, संभाजीनगर रोडवर रस्ता रोको, लाठीचार्ज, धावपळीनंतर SP घार्गे रस्त्यावर. आज सकाळी रांगोळीच्या माध्यमातून मुस्लिम धर्माच्या भावना दुखावल्याच्या प्रकरणानंतर शहरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अल्तमश जरीवाला यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आरोपींना अटक करून कठोर कारवाई करण्याची मुस्लिम समाजाची मागणी आहे. या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजाच्या मोठ्या संख्येने नागरिकांनी कोतवाली पोलीस ठाण्यासमोर धडक मारत संभाजीनगर रोडवर रस्ता रोको आणि चक्काजाम आंदोलन छेडले. काही काळ वातावरण तणावग्रस्त झाले. जमाव पांगवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. यावेळी मोठ्या प्रमाणावर धावपळ आणि गोंधळ उडाला. स्थिती गंभीर होत असल्याने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे स्वतः रस्त्यावर उतरले. त्यांनी संपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण मिळवले असून मोठा पोलीस फौजफाटा तैनात केला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात असून संभाजीनगर रोडवरील वाहतूक पुन्हा सुरू करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना शांतता राखण्याचे आणि अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे.
रोको सुरू होता गेल्या अर्धा पाऊण तासापासून, काय सांगताल?
आज सकाळी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रोडवरती रांगोळी काढलेली होती. त्या रांगोळीच्या वरून मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्याच्यावरती आपत्ती दाखवलेली होती आणि त्यावरून एक गुन्हा नोंद केलेला होता आणि ज्यांनी रांगोळी काढलेली होती त्याच्या विरुद्ध त्याला अरेस्ट पण केलेलं होतं. त्यानंतर काही मुस्लिम लोक जे आहे कोटला या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी रस्ता रोको केलेलं होतं. त्यांना तिथून निघून जाण्याचं आपण सूचना केली, त्यांना विनंती केली आणि तरीसुद्धा ते तिथून निघून जात नव्हते. त्यातल्या काही लोकांनी जे आहे दगडफेक सुरू केली. त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर केलेला आहे आणि जो जमाव आहे तो पांगवलेला आहे आणि त्यानंतर त्यामधील काही लोकांना ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई पोलीस करत आहेत.
काही काही वरिष्ठांचं काही फोन वगैरे किंवा CMचा काही फोन?
यामध्ये मी सर्व समाजाच्या लोकांना याद्वारे आम्ही आवाहन करतो की अफवांवरती विश्वास ठेवू नये.
फोन कोणाचा रे? बंद करा. ए, फोन बंद कर.
अहिल्यानगर जिल्ह्यात या शहरामध्ये शांतता आहे आणि म्हणजे कुठलाही म्हणजे आता सध्या जी आहे तर ती शांतता आहे. आपण अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि जे समाजकंटक जे दगड मारणारे होते किंवा जे कायदा सुव्यवस्था बिघडवणारे होते त्यांना आम्ही ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
काही वरिष्ठांकडून किंवा गृहमंत्र्यांकडून काही फोन वगैरे?
विनाकारण गर्दी करून थांबू नका. पोलीस आपल्यावर कुठलीही कारवाई करत नाही, परंतु आपण कायदा सुव्यवस्था जर बिघडवली तर पोलिसांना योग्य ती कारवाई करावी लागेल. सर्वांना विनंती आहे, आपण इथून शांततेच्या मार्गाने निघून जायचं आहे. तरुण मुलांना विशेषतः सूचना आहे, आपण कायदा हातात घ्यायचा नाही कोणत्याही परिस्थितीत. मग कायदा सुव्यवस्था राखायची जबाबदारी पूर्णपणे आमची आहे, ते आम्ही योग्य त्या पद्धतीने पार पाडू. सर्वांना विनंती आहे, निघून जायचं आहे. आपला जमाव बेकायदेशीर आहे, आपला जमाव बेकायदेशीर आहे.
आपल्याला वारंवार सूचित केलेला आहे की आपला जमाव बेकायदेशीर आहे, आपण या ठिकाणी निघून जा. रस्त्यावर थांबलेले सर्वांनी या ठिकाणी निघून जायचं आहे. आपल्याला वारंवार सांगितलेलं आहे की आपला जमाव बेकायदेशीर आहे, आपला जमाव बेकायदेशीर आहे. आपण या ठिकाणी निघून नाही गेला तर आपल्यावरती कारवाई करण्यात येईल, आपल्यावरती कारवाई करण्यात येईल. ते रस्त्यावरचे सगळे स्टाफ काढून घ्या सगळं.
अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.